नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे ना तुम्ही बघून लगेचच सेव्ह करून ठेवणार आहात, कारण की इतकी छान टेस्टला सुद्धा आहे आणि विशेष म्हणजे खाल्ल्यानंतर आपल्या तोंडातून आपसुकच भारीच की हा शब्द निघणार आहे. ही आहे ती मटकीच्या मोडापासून कुरकुरीत तयार होणारे डोसा, एकदम कुरकुरीत जाळीदार आणि तुम्हाला सांगतो करायला अजिबात अवघड नाही. तर काय झालं आहे आपल्या रोजच्या जीवनामध्ये ना आपण व्यायाम करत नाही जास्त, खाण्यावर सुद्धा कंट्रोल ठेवत नाही, मग त्या लोकांसाठी आपण असं बिना सांगता असे काही तर पदार्थ करून घालायचे, म्हणजे तेलकट वगैरे खातात ना त्यांच्यासाठी. म्हणजे कसं आमच्या घरामध्ये रोज पोहे उपीट नाश्ता हा असतोच आणि माझ्या मिस्टरांना तर खूप कंटाळा आलाय ते खायचा, म्हणून खास त्यांच्यासाठी हा मटकीच्या मोडापासून छान हेल्दी असा प्रकार केलाय बरं का डोशाचा, खूप छान लागतो आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर त्यासाठी मी काय केलं तर एका टोपामध्ये अर्धी वाटी मटकी मटकी घेतली आहे, अर्धी वाटी मसूर डाळ घेतली आहे, अर्धी वाटी छोले, अर्धी वाटी पिवळा मूग घेतला आहे आणि अर्धी वाटी हिरवा मूग. तर हे आहे ते प्रमाण तुमच्या आहे, ते तुम्ही जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता. सर्व आता पाच डाळी घेतल्या आहे, सॉरी पाच कडधान्य घेतले आहेत आणि आता हे स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं. ही आपल्याला प्रोस प्रोसेस माहीतच आहे मोड आणण्याची. धुवून घ्यायचं, भिजत घालायचं पाच सात तास आणि नंतर एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून एक पाच सात तास ठेवून की त्याला मोड येतात आणि ती मोड आलेलं कडधान्य आपल्या शरीराला खूपच फायदेशीर असतात. जे डाएट प्लॅन करतात ना त्यांना तर मोडाचे पदार्थ खूप उपयुक्त असतात. हा डोश्याची रेसिपी ना त्यांच्यासाठी खास बरं का. तर आता हे मोड आले आहेत बघा सगळ्या ह्याला, मसूरला, मुगाला, पिवळं मूग, मटकी आणि अक्का आपलं छोल्याला सुद्धा. आता ते मटकीचं मोड घेतलं एक वाटी, एक वाटी घेतलं आहे आपलं कॉर्न फ्ला कॉर्न घेतला आहे, स्वीट कॉर्न घेतला आहे एक वाटी, आपला रवा घेतला आहे, कांदा घातला आहे एक, आलं घेतलं आहे, मिरच्या घ्यायच्या थोडंसं तिखट लागण्यासाठी, जिरं घातलं आहे आणि ह्यामध्ये ॲड करायचं दोन चमचे बेसन पीठ, म्हणजे आपला डोसा आहे ना चांगला गारगार फिरला पाहिजे त्यासाठी. आणि दही घालायचं दोन तीन चमचे, थोडंसं पाणी घालायचं म्हणजे हे चांगलं फिरलं जातं. आणि बारीक करताना सांगतो एकदम प्युरी टाईप करायचं, म्हणजे एकदम बारीक करायचं. आपण डोशाचं पीठ तयार करतो ना तसंच अगदी हे पीठ करायचं, म्हणजे मटकीचं मोड, स्वीट कॉर्न ह्यामध्ये ह्या पिठामध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे आणि छानरित्या तव्यावर टाकल्यावर भाजलं की त्याची चव खूप छान लागते बरं का. तर ह्यामध्ये घालूया आपण कसुरी मेथी घालायची आणि ह्यामध्ये घाल चिली फ्लेक्स आणि हे आहे आपले तीळ घालायला विसरायचं नाही. तीळ हे कॅल्शियम असतं, म्हणजे हाडं मजबूत होण्यासाठी मीठ घालायचं चवीपुरतं आणि चिली फ्लेक्स चिली फ्लेक्स सॉरी ऑर्गॅन आणि चिली फ्लेक्स हे ऑप्शनली आहे आणि त्यामुळं तुम्ही घातलं तर चालतं आणि नाही घातलं तरीसुद्धा चालतं, असंच केलं तरीसुद्धा चालतं, कारण ते तिखट आपण मिरच्या घातल्या त्यामुळे तिखट हे झालंच आहे. तर हे सर्व साहित्य घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये नो इनो, नो सोडा किंवा कुठलाही स्पंज कुरकुरीत होण्यासाठी पदार्थ घालायची गरज नाही. एकदमच आपलं बॅटर आहे ती फ्लफी झालं आहे मोडामुळं वगैरे. तेल घालायचं, थोडंसं तव्यावर स्प्रे करायचं आणि नंतर हे घालून द्यायचं. तर काय झालं, तर सकाळची वेळ वेळ होती त्यामुळे मुलांचं नाश्ता करायची खूप गडबड होती. पहिल्यांदा माझ्या मुलांनी हे छोटे छोटे करून घे दिले आहेत. ह्याच्याबरोबर खाण्यासाठी मी केले आपली खोबऱ्याची चटणी, बी बिन दही घालता खूप छान टेस्टला झालते. आणि नंतर माझ्या मिस्टरांना दिला मोठा मोठा करून. तर म्हणतात ना चवीचं खाणार त्याला देव देणार. जेव्हा त्यांना करत होते ना एकदम पातळ असं वगैरे इतके छान होते, किती तुम्ही गोळ्या फिरवा पातळ करा ते व्यवस्थितच होणार बघा डोसे. अगदी रेग्युलर डोसे असतात ना त्याच्यापेक्षा भारी. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय ना तसंच. तर हे हार हे म्हणूनच तुम्हाला म्हटलं की तुम्ही व्हिडिओ बघता बघता ही रेसिपी सेव्ह करून घेणार. तरी छान असं यावर तूप सोडलं तरी चालतं, तेलाचा वापर कमी केला तरी चालतो. आपण घरगुती खात आहोत त्यामुळं इथं मी तेल पण घातलं आहे, तूप पण भरपूर घातलं आहे. आणि माझे मिस्टर म्हटले अजूनपर्यंतचा हा माझा आवडता पदार्थ झाला आहे तुझ्याकडून. तर हे घेतलं आहे आपली खोबऱ्याची चटणी, मस्त आपल्या मटकीच्या मोडापासून तयार केलेला हा डोसा आणि हे गरमागरम चाय. तर हा हा नाश्ता रोज मिळाला तरीसुद्धा कंटाळा येणार नाही, हे माझ्या मिस्टरांची कमेंट आहे. एवढा हेल्दी आणि टेस्टी. तर ही रेसिपी बघायला तुम्हाला आवडली असेल तर आपल्या सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि मो व्हिडिओमध्ये बघा एकदम खुसखुशीत कुरकुरीत झाला आहे आणि खाऊन म्हणायचं भारीच की ग.